प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये नेहमी विचारला जाणारा प्रश्न, वेगवेगळे अंक दिले जातात मित्रांनो आणि त्या अंकापासून बनणाऱ्या संख्या विचारल्या जातात. असाच एक प्रश्न घेऊन तुमच्यासमोर आलेला आहे मी. या ठिकाणी पहा आपल्याला मित्रांनो पाच अंक दिलेले आहेत आणि हे अंक एकदाच वापरून पाच अंकी किती संख्या बनतील असा प्रश्न आहे. आता या ठिकाणी मित्रांनो मुलं उत्तर काढण्याचा प्रयत्न करतात, पण तो खूप वेळ लागतो मित्रांनो. ते संख्या बनवीत बसतात मित्रांनो. मग संख्या बनवून सगळ्या प्रकारच्या संख्या मोजणं हे याला वेळ खूप जाणार आहे. यासाठी सोपी पद्धत आहे मित्रांनो, शॉर्ट बट स्वीट. परंतु आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या लाईक आणि कमेंट माझ्यासाठी खूप मोठं मोटिवेशन आहे. चला शॉर्टकट बघूया. प्रथम किती अंक आहेत बघा मित्रांनो. या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच, पाच अंक आहेत. किती संख्या बनतील विचारलं, पाच अंकी. जेवढे अंक आहेत त्यांच्या मांडणी कशा प्रकारे करा. पाच अंक असल्यामुळे एक गुणिले दोन गुणिले तीन गुणिले चार गुणिले पाच. बघा पाच अंकी असल्यामुळे अशा प्रकारे मांडणी केली. जर चार अंक असते तर चार पर्यंत मांडणी करायची मित्रांनो. शॉर्ट बट स्वीट मेथड आहे मित्रांनो. एकूण संख्या निघतात बघा, बे एक बे, बे त्रिक सहा, साईन चौक चोवीस, चोवीस पंचे एकशे वीस संख्या मित्रांनो. करून पहा, याच्यापेक्षा जास्त पण नाही कमी पण नाही. Okay, short but sweet method. आवडल्यास like and comment and share करा.